जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
परमपूज्य आचार्य पुण्यानंद सुरेश्वरजी महाराज साहेब यांच्या 8व्या पुण्यतिथीनिमित्त श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्ट गुजरी कोल्हापूर आणि श्री गौतम लब्धी ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने पवित्र जीवदया कार्य अत्यंत भक्तिभावाने उत्साहाने पांजरपोळ कोल्हापूर येथे संपन्न झाला. याप्रसंगी अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ, दोडका, काकडी, दुधी, केळी, चारा तसेच गुळाच्या ढेपा मोठ्या प्रमाणात पांजरपोळमधील सर्व पशुधनांना देण्यात आले. या जीवदयामध्ये मोठ्या संख्येने भाविक कार्यकर्ते व ट्रस्ट पदाधिकारी सहभागी झाले होते. याच दिवशी लब्धी जैन पंचांग या अखंड परंपरेचा सन्मान राखत गेल्या 17 वर्षांपासून अविरत सुरू असलेल्या पंचांगाचे विमोचन सोहळा पार पडला. हा सोहळा श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्टचे उपाध्यक्ष राजेश ओसवाल, सेक्रेटरी रतन गुंदेशा, दिलीप ओसवाल, दिलीप रायगांधी आणि उत्तम गांधी यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी लब्धी जैन परिवारातर्फे 3000 कॅलेंडर घरोघरी पोहोचवण्याचा संकल्प करण्यात आला असून समाजाच्या प्रत्येक घरात पंचांग पोहोचवण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं. या पवित्र प्रसंगी उपस्थित सर्वांनी पांजरपोळ या ऐतिहासिक स्थळाचा उल्लेख करत छत्रपती शाहू महाराजांच्या अमूल्य योगदानाची आठवण केली. इसवी सन 1906 मध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या कृपाआशीर्वादाने जीवदयासाठी ही जागा देणगी स्वरूपात दिली गेली होती. तेव्हापासून या पांजरपोळमध्ये सर्व पशूंची सेवा, संगोपन व देखभाल अत्यंत श्रद्धेने व निष्ठेने केलं जात आहे. कार्यक्रमाच्या शेवटी श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, ट्रस्ट मंडळाचे सदस्य, श्री गौतम लब्धी ग्रुपचे कार्यकर्ते व उपस्थित सर्वांनी शाहू महाराजांच्या प्रतिमेस मानवंदना अर्पण करून कृतज्ञता व्यक्त केली. हा कार्यक्रम धर्म, दया आणि समाजसेवा याचा सुंदर संगम ठरला. सर्व उपस्थितांनी या पुण्यस्मरण सोहळ्याबद्दल समाधान व्यक्त करत अशा उपक्रमांचा विस्तार अधिकाधिक व्हावा अशी भावना व्यक्त केली. पांजरपोळमध्ये जीवदयाकरिता मोठ्या प्रमाणात खाद्यपदार्थांचं वितरण, लब्धी जैन पंचांगाचे 17वे अखंड वर्ष नव्या आवृत्तीचं विमोचन करण्यात आलं. 3000 कॅलेंडर घरोघरी वितरित करण्याचा संकल्प, शाहू महाराजांना मानवंदना, 1906च्या देणगी स्थळाचा गौरव स्मरण करण्यात आलं. सत्यमुख प्रतिनिधी राजेश ओसवाल, कोल्हापूर.
करते रहो, ये शुभकामना ट्रस्ट की ओर से खूब खूब अनुमोदना आपकी.
और सीमंधर स्वामी ट्रस्ट की तरफ से भी सब बहुत बहुत अनुमोदना कि लब्धि जैन पंचांग जो 17 साल से मेहनत ये युवान वर्ग कर रहे हैं, आगे ऐसे ही कार्यरत रहे, यही शुभकामना.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.